कुक म्हणून काम करत असलेल्या त्या नेपाळी तरुणाचा प्रेम प्रकरणातून खून झाल्याचं निष्पन्न झालंय. पाहूया सविस्तर बातमी. कामगार नगर परिसरातील पाईपलाईन रोडवर 3 दिवसांपूर्वी गळा चिरून झालेल्या 22 वर्षीय हॉटेल कामगाराच्या खुनाचा उलगडा सातपूर पोलिसांनी केलाय. नेपाळमधील मुलीच्या प्रेम प्रकरणातून एकाच हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मित्रानेच हा खून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. या प्रकरणी खून करणाऱ्या ईश्वर सारकी, प्रकाश शेट्टी या दोघांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आले. त्यांना 6 एप्रिलपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी अधिक माहिती दिली.
2 दिवसापूर्वी श्रमिक नगर सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश साकी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी 302चा गुन्हा दाखल केला होता. ह्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी 7 टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये युनिट 1, युनिट 2, सातपूर DB आणि अंबड DB यांच्या अंतर्गत 7 टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारखी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारखी यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश
पाईपलाईन रोडवरील कौशल्य विला इमारतीच्या टेरेसवर रविवारी महिंद्रा सारकी याची गळा चिरून हत्या करण्यात आली. ईश्वर व प्रकाश यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी या खुनाची कबुली दिली. नेपाळच्या एका तरुणीवर मयत महेंद्रचे प्रेम होते. संशयित आरोपी ईश्वरचंही त्या मुलीवर प्रेम जडलं. महेंद्र तिच्याशी बोलत असल्याचं ईश्वरला खटकत असे. महेंद्र रविवारी नेहमीप्रमाणे मोबाईलवरून तिच्याशी बोलत असताना ईश्वरने प्रकाश शेट्टीच्या मदतीने त्याची निर्घृण हत्या केली. पोलिसांनी दोघांवरही खुनाचा गुन्हा दाखल केलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे यांच्या पथकानं केली. पुढील तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील करतायत. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर आंधळे.